तुमचं सर्वांचं शिवसेनेमध्ये सहर्ष स्वागत. आदरणीय साहेबांच्या कार्यकर्तृत्वावर विश्वास ठेवून उदगीरचे माजी आमदार सुधाकर भालेराव व त्यांचे सर्व सहकारी, शेकडो सहकारी या ठिकाणी आलेले आहेत. लाडक्या बहिणी सुद्धा आलेले आहेत, लाडके भाऊ सुद्धा आलेले आहेत. या सगळ्यांचा शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पक्षप्रवेश केला जातोय.
खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राला न्याय देण्यासाठी गेल्या पंचवार्षिक योजनेमध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेब एकनाथजी शिंदे साहेबांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. साहेब, मी तुम्हाला तोंडावर बोलावं असं नाही, परंतु या महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं बहिणीचा भाऊ कसा असावा, बहीण अडचणीत असल्यानंतर काय भावानी केलं पाहिजे, खऱ्या अर्थानं कुटुंबामध्ये एक बहीण, दोन बहीण, तीन बहीण असे एक नातं आहे संसाराच्या नियमामध्ये, परंतु असे असंख्य महिला माझ्या बहिणी आहेत आणि त्या बहिणी अडचणीत येऊ नये आणि म्हणून त्या अडचणीत आलेल्या महिलांना लाडका भाऊ भेटला आणि लाडक्या बहिणीमुळं हे महाराष्ट्रामध्ये सरकार आलं. हे कोणी नाकारू शकत नाही साहेब. परंतु आज या ठिकाणी विकास रत्न म्हणून एकनाथजी शिंदे साहेबाकडे बघितल्यानंतर साहेब, मी पण भारतीय जनता पार्टीचा दोन वेळा आमदार होतो. एक वेळेस काल परवा जरा थोडासा प्रॉब्लेम झाला, योगायोगानं मला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांकडे जा जाण्याची वेळ आली. मला त्यांनीही चांगलं भरपूर प्रेम दिलं. अगदी थोड्या वेळामध्ये निश्चित रूपानं मी कुणावर नाव ठेवणार नाही, परंतु मी तुम्हाला एक वचन देतो साहेब, महाराष्ट्रातल्या सर्वांगीण विकासासाठी आपल्यासारखं रत्न येणाऱ्या काळामध्ये आमच्या पाठीमागे, कार्यकर्त्याच्या पाठीमागे तुम्ही आशीर्वाद खंबीरपणानं आशीर्वाद द्या. महाराष्ट्रातला चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य पुन्हा एकदा कणखर अशा पद्धतीने आपल्या नेतृत्वात उभा टाकल्याशिवाय राहणार नाही. महा